2 पेत्राचे पत्र अध्याय 1 ओवी 20. पहिल्याने हे जाणा की शास्त्रांतील कोणत्याही भविष्यवादाचा कोणाच्या स्वतःच्या कल्पनेने उलगडा होत नाही, कारण भविष्यवाद कधी माणसाच्या इच्छेने आला नाही, तर जे मनुष्य पवित्र आत्म्याकडून प्रेरलेले होते ते देवापासून बोलले. ईयोब 28. माणसे जरी शिक्षित असली तरी देवज्ञान त्याला स्वबुद्धीने सापडत नाही. लुक अध्याय 18 ओवी 1-14. येशू ख्रिस्त प्रार्थना कशी व का करावी याविषयी उपदेश देतो. नेहमी आपण प्रार्थना करावी व थकू नये याविषयी त्याने त्यांना दाखला सांगितला. तो म्हणाला, कोणा एका नगरात एक न्यायाधीश होता. तो देवाचे भय धरीत नसे व माणसाची पर्वा करीत नसे. आणि त्याच नगरात कोणी एक विधवा होती. ती पुन्हा पुन्हा त्याच्याकडे जाऊन म्हणे, माझ्या विरोध्यासंबंधी माझा न्याय कर. तरी काही काळपर्यंत तो तसे करेना, परंतु शेवटी त्याने आपल्या मनात म्हटले, जरी मी देवाचे भय धरीत नाही व माणसाची पर्वा करीत नाही, तरी ही विधवा मला त्रास देते, म्हणून मी तिचा न्याय करीन, नाहीतर ती नेहमी येऊन मला थकवून टाकेल. तेव्हा येशू ख्रिस्त म्हणाला, अन्यायी न्यायाधीश काय म्हणतो ते ऐका. तर यहोवा देवाचे निवडलेले त्याचे भक्त जे रात्रंदिवस त्याला हाक मारतात, त्याच्याविषयी जरी यहोवा देव फार विलंब लावित आहे, तरी तो त्याचा न्याय मुळीच करणार नाही काय? मी तुम्हाला सांगतो की यहोवा देव त्यांचा लवकरच न्याय करेल. असा विश्वास मनुष्याचा पुत्र येशू ख्रिस्त पुन्हा पृथ्वीवर येईपर्यंत मानवजात धरील काय? आणखी आपण न्यायी आहो असा स्वतःविषयी भरोसा घेऊन जे इतरांना तुच्छ मानित होते अशा कित्येकासही त्यांनी दाखला सांगितला. दोन मनुष्य प्रार्थना करण्यासाठी वर देवळात गेले. त्यापैकी एक परुशी म्हणजे ज्ञानी व दुसरा जकातदार म्हणजे पापी असा होता. ज्ञानी माणसाने उभे राहून आपल्याशीच अशी प्रार्थना केली, हे यहोवा देवा, मी तुझे उपकार मानतो, कारण इतर माणसे जी लुटारू, अन्यायी, व्यभिचारी किंवा या जकातदारासारखाही मी नाही. म्हणजे त्याने स्वतःला पवित्र म्हणून घेऊन त्या जकातदाराला तुच्छ मानले. तसेच आजकाल जे व्यापार करतात त्यांना चोर व लबाड म्हटले जाते. परंतु सगळेच व्यापारी चोर नसतात, तर ते इमानदारीनेही धंदा करतात. त्याच्याविषयी आपली जी भावना आहे ती बदलली पाहिजे, कारण धंद्यात यश देणे किंवा न देणे हे यहोवा देवाच्या हातात आहे आणि इमानदारीत धंदा केल्यास त्याला यहोवा देव भरपूर फळ देतो. आणि परुशी म्हणतो, आठवड्याला 2 वेळा मी उपवास करतो व जे काही मला मिळते त्याचा दहावा भाग मी देवाला देतो, तर मी या जकातदारासारखा पापी नाही तर संत आहे. परंतु जकातदार मात्र दूर उभा राहून वर आकाशाकडे यहोवा देवाकडे डोळे लावायला देखील धजत नाही. परंतु तो आपल्या उरावर मारून घेऊन म्हणाला, हे यहोवा देवा, मज पाप्यावर दया कर. जकातदाराने आपली पापे यहोवा देवाकडे कबूल केली व आपल्या पापाबद्दल पश्चाताप केला, कारण जगामध्ये कोणीही मनुष्य पाप करत नाही असा नाही. परुशी मात्र स्वतः पापी असून यहोवा देवाकडे दुसऱ्यावर बोट दाखवून मी कसा संत आहे व दुसरे सगळे पापी आहेत असं भासवण्याचा प्रयत्न करतो. परंतु परुशीसुद्धा यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळीत नाही व त्याबद्दल पश्चाताप करत नाही, त्यामुळे ते शिक्षेस पात्र आहेत. त्यावेळेला येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला खचित सांगतो, हा जकातदार परुषापेक्षा यहोवा देवाने न्यायी ठरवल्यामुळे तो आपल्या घरी निघून गेला. कारण जो कोणी आपणास उंच करतो तो नीच केला जाईल आणि जो कोणी आपणाला नीच करतो तो उंच केला जाईल. हे प्रभू येशू ख्रिस्ताने यहोवा देवाच्या आज्ञेने दिलेले शब्द आहेत. तरी आपण प्रार्थना करताना, हे सैन्याच्या यहोवा देवा, तू दिलेल्या 10 आज्ञा व नियम मोडून आम्ही महापापे केली, आम्हाला क्षमा कर आणि तुझ्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी व आरोग्यासाठी तुझा पवित्र आत्मा या दासाला दासीला दे, अशी प्रार्थना आपण करूया. म्हणजे यहोवा देव आपल्या पापांची क्षमा करून अन्यायी न्यायाधीश जसा वारंवार विधवेने प्रार्थना केल्यानंतर तिचा न्याय करतो, तसा स्वर्गीय पिता सैन्याचा यहोवा येशू ख्रिस्ताचा बाप आपली पापे अन्याय माफ करून त्याचा पवित्र आत्मा आपल्याला देईल असा विश्वास धरून एकच यहोवा देवाला भजूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God. Hallelujah.